नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यात खास बनणारी तोंडात टाकताच विरघळणारी खवा आणि तिळाची वडी. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, 150 ग्राम घेतलेले आहेत आणि खवा 100 ग्राम घेतलेला आहे, गूळ 150 ग्राम घेतलेला आहे, काजू आणि बदामचे काप घेतल्यात आणि थोडेसे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि वेलची पावडर घेतलेली आहे. चला तर प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. तर मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तीळ भाजून घेते. मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आपल्याला तीळ पण. थोडासा कलर चेंज करायचा आहे आपल्याला. हे बघा, भाजून झालेले आहेत, खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. कलर पण थोडासा चेंज झाला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता साईडला काढून घेते हे सगळं आणि थंड करत ठेवूया. हे बघा, थंड पण झालेले आहेत आपले तीळ. आता मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणेसुद्धा टाकते त्याच्यामध्ये. शेंगदाणे खूप छान लागतात दाताखाली आले की. हो का, फिरवून झालेलं आहे. आता थोडंसं साईडला काढते गार्निशसाठी. हो का, असे जाडसर थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं आहे. एका ट्रेला आपण तूप लावून घेतलेला आहे मी ब्रशच्या साहाय्याने. आता गूळ प्रथम आपण वितळून घ्यायचं आहे. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकू, 2 चमचे पाणी टाकते त्याच्यामध्ये. आपल्याला पाक वगैरे तयार करायचा नाही आहे, फक्त वितळून घ्यायचं आहे. हो का, वितळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये खवा टाकते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. खव्यामुळे खूप सॉफ्ट होती आपली वडी. खवा पण छानसा वितळला. आता आपण जे वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये ते टाकतोय सगळं. व्यवस्थित फिरवत राहायचं आपलं. अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. मंद गॅसवरच परतायचं आहे आपल्याला. तिळाचा वास पण केवढा छान येतो बघा ना.
एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत हे मिश्रण थंड कढईला सोडत नाही तोपर्यंत. झालेलं आहे. आता एका आपण जो ट्रेला तुपाने हे करून घेतले त्याच्यावर तिळाची पावडर टाकूया, आपण जी साईडला काढून ठेवली होती ती, आणि त्याच्यावर आपण जे तीळ परतलेलं आहे ते मिश्रण टाकूया त्याच्यामध्ये. एका फुलपात्राला तूप लावून घेतलेलं आहे. तुपाच्या आपलं फुलपात्राच्या साहाय्याने सर्व बाजू समान करून घ्यायची. फुलपात्राने सर्व बाजू समान होतात, पण तूप लावून घ्यायचं म्हणजे ते तिळाचं मिश्रण त्याला चिकटणार नाहीये. तयार झालेलं आहे. आता त्याच्यावर आपण तिळाची पावडर जी साईडला काढली होती ती टाकून घेऊ थोडीशी. काजू आणि बदामचे कापसुद्धा टाकून घेऊया आणि गरम आहे तोपर्यंतच चाकूच्या साहाय्याने त्याला वड्या कापून घेऊया आपण. मग थंड करायला ठेवायचं आहे आपल्याला. आता चाकूच्या साहाय्याने आपण गरम आहे तोपर्यंतच वड्या कापून घेऊया आणि मग नंतर ना थंड करून घेऊया त्याला. वड्या कापून झालेल्या आहेत. एक अर्धा तासासाठी आपण ह्याला पूर्ण थंड करून घेऊ. अर्धा तास झालेले आहे, पूर्ण गार झालेला आहे. आता काढून घेऊया वड्या. किती छान अशी वडी पडलेली आहे बघा. तरी अजून थोडंसं लूज करून घेऊ, त्या चिकटल्या असणारच आहेत. हे बघा चिकटल्याच आहेत, त्यामुळे उलटण्याच्या साहाय्याने अजून थोडंसं लूज करून घेते मी. मस्त वड्या पडलेल्या आहेत. आता उलटण्याच्या साहाय्याने आपण ह्याला लूज करून घेऊया, म्हणजे पटकन वड्या निघतील आपल्या, क्रॅचेस वगैरे पडणार नाहीत काढताना. हे बघ किती छान अशा वड्या निघायला लागलेल्या आहेत. आता एका ट्रेमध्ये काढून घेऊ आपण. 150 ग्रॅम तीळ आणि 100 ग्रॅम खवा एवढ्या वड्या झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक तोडून दाखवते तुम्हाला.
किती सॉफ्ट झालेली आहे, चवीला पण अतिसुंदर लागते खाण्यास ती. मस्त झालेले आहे, तयार झालेली आहे अशी सोपी आणि चविष्ट खवा तिळाची वडी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. अशा छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटू अशाच नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय तुम्हा सर्वांना.